भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
हे काय ताडगोळे का ताडफळ काय? ताडगोळे आता आता मिळतात का? आहे का सीझन चालू?
हा, सीझन चालू आहे, आता सुरू झाली.
तुम्ही रोज बसता का इथे?
रोज बसतो, रोज.
तुमचं नाव काय?
माझं नाव माणिक.
माणिक. राहता कुठे?
आता बुरा.
उमराळा. आणि गाव कोणतं?
गाव डहाणू.
डहाणूवर येता का? बा उमराळाला राहायची सोय आहे का?
हा, डहाणू. हा, राहायची सोय आहे ना.
आणि हे कोण आपले नातेवाईक का?
ही नातेवाईक आहे.
काय तुमचं नाव?
सुरेश.
हा?
सुरेश.
सुरेश. सुरेश, किती वर्ष हा धंदा करता?
आमची धंद्याला झाले 10 वर्ष झाले.
10 वर्ष. म्हणजे इथेच बसता का?
इथे, इथे.
छान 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 छान. साधारण विक्री केवढी होते?
विक्री होते म्हणजे 5,000, 4,000.
अच्छा. बरं, आता हे दुर्मिळ झालंय ना, हे फळ मिळत नाही ना फारसं कुठे?
फळ भेटत नाही ना.
हा, पण मग तुम्ही ताड घेतलेत का विकत?
ताड विकत घेतले.
कुठे घेतले?
इकडे गुराड्यामध्ये घेतलेले आहेत.
गुराड्यात?
हा, उमराळ्यात आणि गुराड्यात.
आणि मग ते ताडवाल्याला पैसे द्यायला लागतात का?
ताडवाल्याला पैसे द्यायला लागतात.
मग ते वर्षाने ठरवून घेता का?
वर्षाने, वर्षाने.
ओके. आणि एकामध्ये कधी तीन निघतात का?
एकामध्ये तीन आणि दोन निघतात.
हा, आणि काही जुने निघाले तर घेतात का लोक?
जुने निघाले तर घेतात, पण त्याचा भाव कमी देतात.
का त्याचं कमी देतात? मग आता तुमचा काय भाव लावलाय?
आता भाव 100 रुपये लावले आहे.
100 घेतात का 100ने?
हा, घेतात, घेतात.
ओके, कारण दुर्मिळ फळ आहे ना, खायला पण बरं असतं.
खायला पण बरं असतं ना.
बरं, मग तुमचा संसार सुखाने चालतो. पण हे वर्षात हे किती दिवस मिळतात अशी ही फळं?
हे आता मे महिन्यापर्यंत.
मे, हा. मग पावसाळ्यात नाही ना मिळत? हा, पण नंतर ते मग तुमचा दुसरा धंदा काय?
दुसरा धंदा नारळ.
नारळ.
नारळ पाडतो आणि झाडं कापायचे ते धंदा.
हा, मग नारळ पाडणे पण आता किती रुपये घेतात नारळ पाडायला?
नारळ पाडायला 100 रुपये घेतात.
अरे बापरे, म्हणजे हो, पण मग किती नारळ पडू दे का?
मध्ये 350 रुपये घेतात. किती पण पडू दे.
सुरेश, तुम्ही पण हेच काम करता का? ओके, चांगलं आहे. पोटापाण्याला धंदा चांगला आहे. हा, सावलीतला धंदा आहे आणि मेहनतीचा धंदा आहे. असू द्या, तुमच्या मेहनतीला आम्ही शुभचिंतन करतो आणि आपली मुलाखत तुम्ही मला दिली याबद्दल धन्यवाद देतो. हा.